नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 2-3 वर्षापूर्वी ज्या निजाम काळातील जमिनी किंवा देवस्थानाच्या इनामी जमिनी कसनारांच्या नावे वर्ग 1मध्ये करण्यात आल्या होत्या, त्या जमिनी परत शासनानं वर्ग 2मध्ये केल्या. त्यामुळं साहजिकच अनेक वर्ष ह्या जमिनी कसनारांच्या ह्याच्यावर गंडांतर आलं. मग कोणी अमुक तहसीलदारानं हे केलं, अमुक जिल्हाधिकारी होता म्हणून त्याच्यामुळं झालं, अशी बोटं मोडण्यास पण सुरुवात केली होती. पण एकंदरीत पूर्ण राज्यासाठी शासनाचाच तो निर्णय होता. त्यामुळं काय झालं, काही बीड, धाराशिव यासारख्या शहरातील 400-500 लोकांच्या वर्ग 1मधील जमिनी वर्ग 2मध्ये गेल्या आणि मग त्यांच्या प्लॉटिंगच्या विक्रीवर परिणाम झाला. त्यामुळं बाजार पण शांत पडला, कारण पैसाच फिरेनासा झाला. मग त्याविरोधात काहींनी एकत्र येत आवाज उठवला, शासन दरबारी त्याची पैरवी केली आणि मग शासनाला हे काहीतरी वेगळं घडलं आहे असं ज्ञात झाल्यावर त्यांनी परत एक अध्यादेश काढला आणि त्या अध्यादेशात ज्या जमिनी अमुक अमुक काळात वर्ग 1मधून 2 केल्या आहेत त्या परत वर्ग 1मध्ये कराव्यात आणि शासन नियमाप्रमाणे त्याचा मावेजा वसूल करून त्या वर्ग 1मध्ये करून द्याव्यात असा निर्णय घेतला. साहजिकच मग जे पुढं होऊन याविषयी आवाज उठवत होते त्यांच्या गळ्यात पुष्पहार पडू लागले. त्या पुष्पहाराच्या ओझ्यामुळं त्यांच्या मानासुद्धा दुखू लागल्या. काहींनी तर अगदी मोठमोठ्या पार्ट्या केल्या, काहींनी शेतात बोकडं कापली आणि आनंदोत्सव साजरा केला. पण हा आनंद तसा सहज सोपा सहज मिळणार नाही, कारण वर्ग 2 मधून वर्ग 1मध्ये येताना ज्या अटी शर्ती शासनानं घातल्या आहेत त्या सहजासहजी पूर्ण करणे कोणालाही शक्य नाही. आणि त्यामुळं लगे हुरळून जाऊन आपली वर्ग 2मधील जमीन आता वर्ग 1मध्ये होईल असं मानणाऱ्यांना याकडेही लक्ष द्यावं लागेल आणि त्या अटीशर्तीचं पालन करून आपली वर्ग 2मध्ये गेलेली जमीन वर्ग 1मध्ये कशी येईल यासाठी प्रयत्न करावे लागतील, हेही तेवढंच खरं.
आपलं कसं आहे, अर्ध्या हळकुंडावर आपण पिवळं होणारी माणसं, त्यामुळं नुसता अध्यादेश आला की आपण हुरळून गेलो. पण तसं ते नाही, हे वारंवार आपल्या लक्षात घेऊन पुढं वाटचाल करावी लागेल. आपण जे काही प्रस्ताव आता दाखल करू त्या प्रस्तावात ज्या शासनानं अटी व शर्ती घातल्या आहेत त्याचं पालन आपल्याला करावं लागेल. शासनानं सांगितल्याप्रमाणे तेवढा दंड किंवा मावेजा आपल्याला भरावा लागेल. त्यावेळेस कुठं आपली वर्ग 2मध्ये वर्ग झालेली जमीन वर्ग 1मध्ये होईल आणि ती ज्यावेळेस वर्ग 1मध्ये आलेलं आपल्या सातबारा किंवा त्या ह्याच्यावर दिसेल त्यावेळेस आपल्याला पुढचे व्यवहार, पुढचं काय करायचं असतं ते करता येईल, हेही लक्षात घेतलं पाहिजे. त्यासाठी मग आता ज्यांच्या कोणाच्या ह्या वर्ग 1मधून वर्ग 2मध्ये जमिनी गेल्या आहेत त्यांनी तो GR पूर्ण वाचणं आवश्यक आहे, त्यावर अभ्यास करणं आवश्यक आहे, त्यावर चिंतन करणं आवश्यक आहे आणि अटी व शर्ती काय आहेत हेही लक्षात घेऊन मग पुढचं आपला प्रस्ताव दाखल करणं गरजेचं आहे. आणि असा सर्व त्रुटी दूर करून दाखल केलेला प्रस्ताव शासनाला कधीही आणि मान्यच करावं लागेल, हेही तेवढं खरं. आणि मग त्यावेळेस तुमची वर्ग 2मध्ये गेलेली जमीन वर्ग 1मध्ये येईल, हेही लक्षात घेऊन पुढचं मार्गक्रमण करावं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर बेताल वक्तव्य करणारा इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना रात्री उशिरा फोन करून जाब विचारणारा आणि त्यांना शिवीगाळ करत धमकी देणारा नागपूरचा कोरटकर याचा कोल्हापूर सत्र न्यायालयाने जामीन 2-3 दिवसापूर्वीच फेटाळला आहे. त्यामुळं पोलीस त्याला कधीही अटक करतील असं वातावरण होतं. मात्र आज जी काही वृत्त येत आहे मग ती खरी का खोटी हे वृत्त देणाऱ्याला आणि त्या प्रदीप कोरटकरलाच माहिती. तो कोलकाता मार्गे परदेशात गेल्याची बातमी आज येत आहे. तो दुबईतून त्यानं एक छायाचित्रही पोस्ट केलं आहे. मग हे छायाचित्र आजचंच आहे की तो पूर्वी कधी दुबईला गेलता त्यावेळेचं आहे हे समजायला मार्ग नाही. इकडं कोल्हापुरात पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्या पत्नीने कोरटकरचा बाहेर परदेशात जाण्यासाठी जो महत्त्वाचा दस्तावेज असतो तो म्हणजे पासपोर्ट. तो पासपोर्ट पोलिसांकडे जमा केल्याचा दावा केला आहे. मग जर कोल्हापूरच्या पोलिसांकडे कोरटकरचा पासपोर्ट असेल तर तो परदेशी जाणं शक्यच नाही. मग असं असेल तर तो त्याचे कोण जे हे असतील त्यांच्या आश्रयाखाली कुठंतरी दडून बसलेला असणार आहे. त्यानं परवा मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. मात्र उच्च न्यायालयानं तातडीनं सुनावणीस नकार देत या अर्जावर येत्या सोमवारी सुनावणी करू असं म्हटलं आहे. त्यामुळं कोरटकर सोमवार संध्याकाळपर्यंत इथं कोणाच्याही आश्रयाखाली, कोणाच्या पंखाखाली असेल तर तो बाहेर येणार सोमवारी संध्याकाळी. समजा मुंबई हायकोर्टानं त्याला जामीन दिला तर तो उघड माथ्याने येईल आणि जामीन फेटाळला तरीही तो खाली मुंडी घालून पोलिसांना शरण येईल हे मात्र नक्की. मग अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना आश्रय देणारे राज्यकर्ते कोण? समाजातील अशी कोणची धेंड आहेत की असल्यांना ते पोचतात? याचा बारकाईनं आपण विचार करायला पाहिजे आणि कोरटकरसारख्या विचारांच्या विषारी नांग्या ठेचून काढल्या पाहिजे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यावर आपल्या कमेंट्स पण नोंदवा आणि दररोज एक वेळेस तरी आपले अण्णा हे चॅनल पाहत राहा. तुर्तास धन्यवाद.